शरद पवारांच्या पक्षाचं अस्तित्व संपुष्टात, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची खोचक टीका. तर नाव घेऊन टीका करावी लागते म्हणजे नाणं मार्केटमध्ये चालतंय, सुप्रिया सुळेंचं उत्तर. वांद्रेतील किल्ल्यावर दारू पार्टी, ठाकरेंच्या शिवसेनेच्या अखिल चित्रेंचा दारू पार्टीचा व्हिडिओ पोस्ट करत आरोप, तर पार्टीला परवानगी दिली असेल तर कारवाई करणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. भाजपा खासदार अनिल बोंडेंना धमकी, अमरावतीत लावलेल्या इस्लामिक इन्फॉर्मेशन सेंटरच्या फलकाविरोधात आवाज उठवल्याने धमकी, हैदराबादमधून धमकीचा मेल. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या राष्ट्रीय स्मारकाचे सार्वजनिक न्यास अध्यक्षपद उद्धव ठाकरेंकडे राहणार, जे आर काढून सरकारचा मोठा निर्णय, तर आदित्य ठाकरे यांची सदस्य म्हणून पाच वर्षांसाठी नियुक्ती. जिथे शक्य तिथे युती, बाकी स्थानिक पातळीवर निर्णय होतील, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. उरण नगरपालिकेसाठी महाविकास आघाडी आणि मनसेची युती, शरद पवारांची राष्ट्रवादी, ठाकरेंची सेना काँग्रेस आणि मनसेची आघाडी. प्रचाराच्या पोस्टरवर मविआच्या नेत्यांसोबत राज ठाकरेंचाही फोटो. नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का. डॉक्टर योगेश क्षीरसागर यांचा राष्ट्रवादी काँग्रेस विधानसभा प्रमुख पदाचा राजीनामा. योगेश क्षीरसागर भाजपात प्रवेश करण्याची शक्यता. उपमुख्यमंत्री अजित पवारांना पुणे जिल्ह्यात धक्का. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे पुणे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर उद्या राजीनामा देणार. इंदापूरमध्ये भरत शाह यांना उमेदवारी दिल्यामुळे प्रदीप प्रदीप गारटकर नाराज. गवळी कुटुंबातील तिसरी व्यक्ती पालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरणार. अरुण गवळी यांची धाकटी कन्या योगिता गवळी भायखळ्यातून निवडणूक लढवणार. मुंबई नियंत्रण कक्षाला दहशतवादी हल्ला होणार असल्याचा कॉल. नेव्हल डॉक येथे दहशतवादी हल्ला होणार असल्याची कॉलवरून माहिती, मात्र पोलिसांच्या सर्च ऑपरेशनमध्ये संशयास्पद काहीही आढळलं नाही. नालासोपाऱ्यावरून मुंबईला जाणाऱ्या लोकलमध्ये दोन तरुणांमध्ये वाद. मराठी आणि हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून दोन्ही तरुणांमध्ये जुंपली. मनसेकडून परप्रांतीय तरुणाची कान उघडणी. साखरपुड्यापेक्षाही मुलीचं लग्न थाटात करणार, कुणाला काय टीका करायची ती करा, मुलीच्या साखरपुड्यावरील टीकेनंतर इंदोरीकर महाराजांचं आव्हान.